नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर अविनाश सूर्यवंशी व्हिडिओग्राफर आहेत. येणार येणार म्हणून गाजत असलेली नाटक मंडळी आपला प्रयोग जेव्हा पहिल्या प्रयोगाला सादर होतात तेव्हा जशी एक उत्सुकतेची भावना असते, तसंच काहीसं donald trump यांच्या शपथविधीबद्दल झालं. donald trump निवडून आले, त्यानंतर शपथविधीला अवकाश होता वीस जानेवारीला, म्हणजे अ, अमेरिकेमधली कालची अ, संध्याकाळ आणि कालची सकाळ आणि आपल्या इथली कालची संध्याकाळ, त्या दिवशी हा शपथविधी झाला. आणि क या शपथविधीनंतर सगळ्या जगामध्ये एक प्रकारचं, ज्याला म्हणतात ना, अ, असं वातावरण पसरलं की काही लोकांमध्ये एकदम मातम पसरला, एकदम अ, दुःखद छाया आली आणि काही लोक अतिशय आनंदी झाले. आता जे दुःखी झाले त्याच्यामध्ये वोक, द अतिरेकी, मुस्लिम आणि अ, पराकोटीचे समाजवादी ही सगळी लोकं आहेत. आणि जे सुखी झाले ते राष्ट्रवादी जी लोकं आहेत, ज्यांना आपलं राष्ट्र अ, मोठ्या पदावर जावंसं वाटतं आणि अतिरेकी समाजवादाच्या जे विरुद्धात आहेत ते लोकं सगळे सुखी झाले. कसं ते आपण बघूया, कारण ट्रम्पनी स्पष्टपणे निवडून येताना आणि निवडल्यानंतर आणि स्वतःच्या अ, उद्घाटनाच्या भाषणामध्ये सुद्धा सांगितलं की मला वोकिझमचा पराजय करायचा आहे. वोकिझम म्हणजे काय? वोक ही W O K E, woke ही जी लोकं असतात ही अतिरेकी समाजवादी असतात, नंतर राष्ट्रवादाला ते तिलांजली देणारे असतात. आणि एकूण पाहिलं तर आपल्या इथे जी केजरीवाल टाईपची लोकं आहेत की जी, अ, लोकांना नुसत्या फुकट्या गोष्टी वाटायच्या, लोकांनी काम काही करू नये आणि देशाने पुढे जाऊ नये अशा वृत्तीची जी लोकं असतात त्यांना वोक म्हणतात. किंवा ही, अ, मुख्य म्हणजे ज्यांना त्यांना कोणी लिब्रांडू म्हणतं, असे अनेक त्यांना वोक लोकांना अनेक नावं आहेत. अगदी या वोक लोकांची तुम्हाला एक गंमत सांगतो. आपण साधारण आपल्या लहानपणी, अ, फॉर्म जेव्हा स्कूल शाळेचे वगैरे भरायचो ना, त्याच्यामध्ये एक लिंग म्हणून असायचं की पुरुष की महिला, पू किंवा म किंवा मेल किंवा फिमेल असं दोन. ही वोक लोकं असतात ना, यांची डोकी काहीतरी विचित्रच चालतात. यांनी परवा सांगितलं की बहात्तर वेगळ्या वेगळ्या प्रकारची लिंग आहेत. अहो काय चालवलंय हे, बहात्तर लिंग आहेत. कोणी म्हणलं की लिंग ही म्हणजे इन्फिनिटीच आहेत, प्रत्येका माणसामध्ये थोडी शेड फिमेल असते, थोडी मेल असते, थोडी थर्ड पर्सन असते. म्हणजे एकूण सगळ्या समाजाचं जी सध्याची रचना आहे ती उद्ध्वस्त करायची, हे करणारी लोकं ही वोक लोकं असतात. भारतातही प्रचंड त्यांचा संचार आहे. ती सगळी लोकं, अ, पैसे कुठनं घ्यायचे? पैसे अमेरिकेकडनं घ्यायचे. अमेरिकेची जी टूलकिट गँग होती किंवा सोरोस आणि त्याचे जे चिल्लेबिल्ले होते ते यांना पैसे द्यायचे की तुम्ही भारताच्या विरुद्ध प्रचार करा, भारतीय समाजाला पोखरून टाका, आम्ही कसा अमेरिकन समाज पोखरून टाकलाय तसा तुम्ही भारतीय समाज पोखरून टाका, आणि सगळा एकूण विध्वंसक वृत्ती जी असते ती ही वोक लोकं असतात. ट्रम्प म्हणला हे काही नाही, आजपासून अमेरिकेत फक्त दोनच लिंग चालतील, पुरुष किंवा महिला. असे अनेक निर्णय हे त्या माणसाने घेतले. इंग्रजीमध्ये एक वाक्प्रचार आहे, मॅन इन ए हरी, म्हणजे या माणसाला प्रचंड घाई आहे, याला अनेक गोष्टी साधायच्या आहेत आणि वेळ पुरेसा नाही आहे, त्यामुळे धडाधड निर्णय घेण्याची क्षमता त्या माणसामध्ये आहे.
ते ट्रम्पचं वर्णन आता मॅन इन ए हरी असं वर्णन करायला काहीच हरकत नाही, कारण त्यांच्याकडे एवढी कामं करायची आहेत. चार वर्ष ते सत्तेच्या बाहेर होते, त्यानंतर त्यांनी बघितलं की त्यांच्यानंतर आलेले जो बायडन, कमला हॅरिस आणि ही जी सगळं डेमोक्रॅटिक कंपो होता यांनी प्रचंड अमेरिकेची विधुळवाट केलेली आहे. अमेरिकेचे पैसे भलतीकडे खर्च करायचे, कोविड आला तेव्हासुद्धा त्यांनी असेच असाच धुमाकूळ केला. अशा अनेक गोष्टी आपण बघितलेल्या आहेत की ज्या गोष्टी व्हायला नको होत्या आणि तशा गोष्टी झाल्या. तर ते त्याला सगळ्याला आळा घालायचा. एक उदाहरण म्हणून सांगतो, कोविडच्या नंतर ट्रम्पनी सांगितलं होतं की डब्ल्यू एच ओ म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन ही युनायटेड नेशन्सची संस्था आहे, त्या संस्थेची उपयुक्तता संपलेली आहे. ती संस्था ही फक्त चीनलाच चीनच्याच शी शी जिनपिंगची आरती करणारी संस्था झाली आहे. कोविड हा चीननी आणला हे सुद्धा मान्य करायला जी संस्था तयार नाही, अशा संस्थेमध्ये अमेरिका जी सर्वात जास्त पैसे त्याच्याकरता देते त्या देशाला काही राहण्याची गरज नाही. आणि त्यांनी आल्याला सांगितलं की आम्ही डब्ल्यू एच ओमधनं बाहेर पडणार आहोत. असे अनेक निर्णय त्यांनी सांगितलं होतं आम्ही हे करणार आहोत आणि आल्या आल्या त्यांनी ते करायला घेतलंय. ते करायला एक सक्षम मंत्रिमंडळ त्यांनी आणलेलं आहे आणि त्या मंत्रिमंडळाचा एकच ध्येय आहे, मेक अमेरिका ग्रेट अगेन. अमेरिकेला पुन्हा उच्च पदावर नेऊन पोचवायचं आहे. अमेरिकेचं जे सगळ्या जगभर हसं होत चाललंय ते हसं होणं थांबवायचं आहे आणि त्याच्याकरता जे करायला लागेल ते हिमतीवर करायचं आहे. आणि ते करण्यासाठी मध्ये जे कोण आडवे येतील, टूलकिट गँग आडवी येते, जॉर्ज सोरोस आडवा येतो, वोक लोकं आडवी येतात, त्या सगळ्यांना भुईसपाट करत हा ट्रम्पचा रणगाडा आता असा पुढे धावत सुटेल याची चुणूक त्यांनी पहिल्याच दिवशी दाखवली. असं म्हटलं जातं की ऐंशी ते नव्वद एक्झिक्युटिव्ह ऑर्डर्सवरती ट्रम्पनी सही केली आहे. एक्झिक्युटिव्ह ऑर्डर ही जी संज्ञा आहे ही अमेरिकेमध्ये प्रेसिडेंट ऑर्डर काढतात की या गोष्टी झाल्या पाहिजेत, या गोष्टी झाल्या पाहिजेत. आपल्या राष्ट्राध्यक्षापेक्षा अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाच्या हातात प्रचंड जास्त अधिकार असतात आणि त्या अधिकाराचा वापर करण्याकरता जे एक शस्त्र वापरलं जातं त्याला एक्झिक्युटिव्ह ऑर्डर म्हणतात. ते एक्झिक्युटिव्ह ऑर्डर काढायचं, नंतर त्याच्यावर सिनेटची मान्यता घ्यायची किंवा बाकी सगळं मंथन करायचं. तर असे काहीतरी ऐंशी एक्झिक्युटिव्ह ऑर्डर्स ट्रम्पनी सही करून दिले. ट्रम्पची एक घोषणा होती ड्रिल बेबी ड्रिल, मग त्याच्यामध्ये जास्तीत जास्त तेल काढावं, पर्यावरण वगैरे पर्यावरणवादी जे तेलाच्या विरुद्ध बोलतात त्याच्यावर त्याचा विश्वास नाही आहे. आणि त्यांनी सांगितलं की मी अमेरिकेत जिथे मिळतील तिथे तिथे ड्रिलिंग करून तेल काढणार आहे. अमेरिका ही अरब राष्ट्रांकडनं तेल इम्पोर्ट कर एक्सपोर्ट कर इम्पोर्ट करणार नाही, उलटे बाकी जगाला आम्ही तेल वाटू, नॅचरल गॅस वाटू आणि अमेरिकेला पैसे मिळवून देऊ, असं त्यांनी सांगितलं होतं. ट्रम्प निवडून आल्याच्या क्षणी ट्रम्पनी शपथ घेतली त्यानंतर तेलाचे भाव उतरायला सुरुवात झाली आहे. ब्रेंट क्रूड आणि एक टेक्सासची टेक्सास फ्युएल फ्युचर्स म्हणून असतात ते आहेत, त्या दोघांचे तेलाला म्हणजे जे स्टँडर्ड रेट सांगणारी ही जी लोकं आहेत त्या दोघांमध्ये एक ते दोन टक्क्याची प्राईस कमी झालेली आहे. दुसरं त्यांनी सांगितलं होतं अनावश्यक लढाया ज्या जगात चालल्या आहेत त्या लढाया मी बंद पाडीन, युक्रेन रशिया लढाई ती मी बंद पाडीन. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे खरोखरच युक्रेनला जी शस्त्र अमेरिका पुरवत होतं त्या शस्त्र पुरवठ्यात कपात करायचं ठरवलं आहे. आणि आता तर अशा बातम्या आहेत की पुतीन आणि ट्रम्प एकत्र मिळून ठरवतील की युक्रेनचे आता शस्त्रकपात बंद झाली, शस्त्र पुरवठा बंद झाला की लढाई थांबेल. त्या थांबलेल्या लढाईमध्ये युक्रेनला त्याच्या वाट्याची जी भूमिका आहे त्या सगळ्या गोष्टी मिळाल्या पाहिजेत. त्याच्याकरता ट्रम्प पुतीनवरती प्रेशर आणण्याचा संभव आहे. तो एक प्रकार ते करणार आहे. चीनच्या तर विरुद्ध अमेरिकेने आघाडीच उघडलेली आहे आणि तिथे भारताला ट्रम्पचा फायदा सर्वाधिक होणार आहे. कारण चीनच्या विरुद्ध आघाडी उघडली याचा अर्थ असा, क्वाड म्हणून जी संस्था तयार झालेली आहे, अमेरिका, जपान, ऑस्ट्रेलिया आणि भारत, आणि या चौघा देशांनी मिळून एक संस्था स्थापन केली, त्याचं नाव क्वाड आहे. मागे मी याच्यावर व्हिडिओज पण केलेले आहेत. तर यांनी चीनच्या विरुद्ध नाकेबंदी सबंध चीनच्या जवळपासच्या समुद्रामध्ये आणि परिसरामध्ये करायची आहे. त्या संस्थेला पाठबळ मिळेल म्हणून जयशंकर जे ट्रम्पच्या शपथविधीकरता तिथे गेलेत ते आजच क्वाडच्या अध्यक्षांना भेटणार आहेत आणि या गोष्टीला पुढे नेणार आहेत. हे चीनच्या विरुद्ध कार चाललेलं आहे सगळं. तर या सगळ्या गोष्टी करायला ट्रम्पने घेतल्या आहेत. हमास इस्रायल हमास इस्रायल युद्धात ट्रम्पने सांगितलं होतं हमासला की तुम्ही बऱ्या बोलाने इस्रायलचे ओलीस परत करा, ते जर तुम्ही केले नाहीत तर माझं राज्य आल्यानंतर मी तुम्हाला अशी तुमची अवस्था करीन की तुम्हाला म्हणजे न भूतो न भविष्यती असं आठवेल. आणि तसं झालं. ट्रम्प यायच्या आधीच यांनी ओलीस द्यायला सुरुवात केलेली. इतके दिवस जवळजवळ दीड वर्ष हे लोक असलं काही करत नव्हते, दीड पावणे दोन वर्ष लाईनीवरती आलेत. तेथे पाहिजे जातीचे, तिथे छडी पाहिजे तिथे छडीच पाहिजे, तिथे गुलाबानी काम होत नाही. आणि हे ट्रम्प सारखं आणखीन कोणीच जाणत नाही. मंत्रिमंडळ सुद्धा जे त्यांनी सिलेक्ट केलं आहे त्याच्यामध्ये एक एक असे नमुने आणलेले आहेत की जे कडक ॲक्शन घेणारे आहेत. पुन्हा आपल्याला अभिमान वाटावा अशी भाग म्हणजे <clears throat> त्यांचे जे उपाध्यक्ष आहेत व्हॅन्स, त्यांच्या पत्नी Hindu आहेत, प्रॅक्टिसिंग Hindu आहेत. तुलसी गबार्ड या स्वतः Hindu आहेत, त्या इंटेलिजन्स प्रमुख म्हणून त्यांना आणलेलं आहे. काश पटेल एफ बी आयचे प्रमुख, म्हणजे अंतर्गत गुप्तहेर खातं जे अमेरिकेचं असतं, जसं भारतामध्ये आय बी आणि रॉ असतं तसं अमेरिकेमध्ये <clears throat> आय बीसारखं एफ बी आय आणि रॉसारखी सी आय ए असे असतात. त्या एफ बी आयचे प्रमुखपदी काश पटेल हे पूर्वीचे गुजराती, चव्वेचाळीस वर्षाचे गुजराती आणलेले आहेत. आणि अशी ही सगळी मंडळी <clears throat> ट्रम्पच्या बरोबर आहेत. सरकारी खर्च अनावश्यक खूप वाढलेला आहे, त्या खर्चावर अंकुश आणायला त्यांनी दोन प्रोफेशनल्स आणलेत. एलॉन मस्क हे जगातले सध्याचे सर्वात श्रीमंत उद्योगपती आणि विवेक रामस्वामी हे भारतीय वंशाचे अमेरिकेतले, जे ट्रम्पच्या विरुद्ध निवडणूक लढवण्याकरता, म्हणजे पक्षांतर्गत निवडणूक लढवताना कोणी उभं राहायचं त्याकरता ट्रम्पच्या विरुद्ध उभे होते. त्यांनी वेळीच लक्षात घेतलं की ट्रम्पच निवडून येणं जास्त योग्य आहे आणि ते ट्रम्पचे सपोर्टर झाले. आणि त्यामुळे त्यांना आणि इलॉन मस्कना काम दिले की सरकारी खर्च आटोक्यात आणायचा. कारण अमेरिकेत काय झालं की बजेटची सगळी तारांबळ झालेली आहे. डेमोक्रॅट पक्षाने हवा तसा पैसा खर्च केला, त्या युक्रेन युद्धावरती वाटेल तसा पैसा खर्च केला, त्याचा अमेरिकेला तादृश काहीच फायदा नाही आहे. ट्रम्पने सांगितलं हा बंद करून टाकीन खर्च. नाटो ज्या देश आहेत त्या नाटो देशांची सुरक्षा सगळी अमेरिका घ्यायची आणि ते पैसे अमेरिका खर्च करायचे आणि नाटो देश नुसते मौज करायचे, ते आता थांबणार आहे. ट्रम्प म्हणला की मला काही पडलेलं नाही आहे तुमची सुरक्षा करायची, तुम्ही पैसे टाका तर आपण जॉईंट मिळून सुरक्षा करू. अमेरिकेने पैसे टाकायचे, सुरक्षा करायची आणि तुम्ही मजा करायची, हे यापुढे चालणार नाही. हे हिमतीने सांगणारा कोणीतरी राष्ट्राध्यक्ष पाहिजे होता. ट्रम्पच्या रूपाने तो राष्ट्राध्यक्ष मिळालेला आहे.
आणि एक म्हणजे तुम्हाला मी परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की ट्रम्प येतोय म्हटल्यानंतर वोक लोकांची कशी पळताभुई थोडी होतीये, तसं हिंडेनबर्ग रिसर्चचा नॅट अँडरसन यांनी ट्रम्पच्या शपथ घेण्याच्या आधीच आपली कंपनी बंद करून टाकली. कारण आता अशी वार्ता आहे की त्यांच्या कंपनीवरती अमेरिकन कोर्टामध्ये अपील गुदरलं जाणार आहे, सरकार त्यांच्या विरुद्धात जाणार आहे की त्यांनी बऱ्याच ठिकाणी अमेरिकन कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे आणि त्यासाठी त्या कंपनीवरती बरेच काहीतरी निर्बंध येतील. तर त्यामुळे त्यांनी कंपनीच बंद केली की नको बाबा, आम्ही आता नाही करणार आहे असं. पण तशाने ते सुटणार नाही, त्यांच्यावरती कारवाई होईलच होईल. याबद्दल मी एका व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये आपल्याला सांगणारच आहे, म्हणून आत्ता त्याचा पुनरुच्चार करत नाही. पण या प्रकारची लोकं ट्रम्प येणार म्हटल्यानंतरच घाबरली होती. आता ट्रम्प साक्षात आल्यानंतर काय होईल ते म्हणजे अगदी बघण्यासारखंच असणार आहे. परराष्ट्र नीतीमध्ये त्यांनी केवढे तरी बदल आणायचं ठरवलंय. ग्रीनलँड त्यांनी सांगितलं डेन्मार्कला की तो आता अमेरिकेला देऊन टाका. आणि आता अशा बातम्या आहेत की ग्रीनलँडनी सुद्धा मूकसंमती दर्शवलेली आहे की ते डेन्मार्कचं पदर सोडून अमेरिकेच्या बरोबर जातील, जेणेकरून त्यांचं जे अंतर्गत स्वायत्तता आहे ती जास्त प्रमाणावर त्यांना मिळेल. कॅनडाला तर ट्रम्पने वाटेल तसं चमकवलं होतं. कॅनडाचा ट्रुडो, ज्याच्यावरती मी मध्ये व्हिडिओ पण केला होता, तो एका स्टेटच्या गव्हर्नर होण्याचा लायकीचा आहे. त्यामुळे कॅनडा हा देशच आता अमेरिकेचं एकावन्न संस्थान म्हणून काम करावं अशी ट्रम्पने इच्छा प्रदर्शित केली आहे. पनामा कायदा, जो दोन अमेरिकांच्या मधनं कायदा कालवा, पनामा कालवा, तो अमेरिकांच्या मध्ये तो आहे आणि ज्याच्यावरती अमेरिकेची पूर्व किनाऱ्यापासून पश्चिम किनाऱ्यावरची वाहतूक प्रचंड अवलंबून आहे. कारण ती त्या कायदे कालव्याने जर ती वाहतूक केली नाही तर तिला जवळजवळ बारा हजार मैलाचा एक्स्ट्रा टप फेरा पडतो, वस्तू खूप महाग होतात. त्या पनामा कालव्यावरती सुद्धा त्यांनी सांगितलंय अमेरिका पुन्हा नियंत्रण प्रस्थापित करणार आहे. पनामा देशाला त्यांनी तो दिला होता आणि पनामाने त्याच्यावरती देखरेख करायला चिन्यांना नेमलं होतं. ट्रम्पला तर चिनी आणि मुस्लिम अतिरेकी म्हटले की डोक्यात तिडीकच उठते. त्यामुळे चिन्यांच्या विरुद्ध त्यांनी सांगितलं चीनमधनं ज्या गोष्टी इम्पोर्ट होतात त्या गोष्टींवरती मी ड्युटी वाढवणार आहे, साठ सत्तर ऐंशी टक्के ड्युटी वाढवणार आहे, जेणेकरून चीनचं अमेरिकेला एक्सपोर्ट करण्याचं स्वप्न भंग पडेल. चीननी काय केलं होतं, चीननी मेक्सिकोमध्ये कारखाने येऊन काढले होते की आम्ही मेक्सिकोतनं गोष्टी आणू. ट्रम्पने मेक्सिकोलाही दणका दिलेला आहे आणि सांगितलेलं आहे तुमच्या इथनं जे इलिगल लोक येतात ते तर मी बंद करणारच आहे, कारण दक्षिण सीमेवरती अमेरिकेच्या त्यांनी इमर्जन्सीच जाहीर केली आहे. इमर्जन्सी जाहीर केलीचा अर्थ असा, इमर्जन्सीमध्ये पोलिसांना आणि बॉर्डर गार्ड्सना अमर्याद अधिकार असतात. जे कोणी येतील घुसखोर, त्या घुसखोरांना गोळ्या घालण्याचा अधिकार सुद्धा बहुतेक या इमर्जन्सीमध्ये असेल. आपोआपच घुसखोरीला आळा बसणार आहे. माझी अशी इच्छा आहे की भारतीय सरकारने नुसतं घुसखोर घुसखोर न म्हणता ट्रम्पचं अनुकरण करावं आणि बांगलादेशच्या सीमेवरती इमर्जन्सी पॉवर्स सैनिकांना द्याव्या. येणाऱ्या माणसाला उडवून लावायचं म्हणजे सैफ अली खानला मारायला जो बांगलादेशी आला होता तसा येणार नाही. असे कितीतरी बांगलादेशी या देशात घुसून बसलेले आहेत त्यांना उडवणं हे अतिशय आवश्यक आहे. त्यांना त्यांच्या घरी पाठवून द्यावं किंवा त्यांना त्यांचे जे कोण बहात्तर पर्याय त्यांना जिथे मिळतात अशा ठिकाणी सुद्धा पाठवायला हरकत नाही. पण ही कीड या देशात नको हे ट्रम्पने ओळखलेलं आहे. आणि गंमत म्हणजे सगळ्या जगभर राष्ट्रवादाला सध्या खूप जास्ती बढावा मिळतोय, राष्ट्रवादाची खूप जास्ती उचल झालेली आहे. लोकांच्या लक्षात आलेलं आहे की राष्ट्रवाद हा महत्त्वाचा आहे. नुसतं रशिया सांगतो म्हणून, अमुक देश सांगतो म्हणून त्यांच्या मागे लागण्यात अर्थ नाही. नुसतं अतिरेकी मुसलमान येऊन सांगतात तुम्हाला की तुम्ही लढा आणि शहीद व्हा, हे सगळं चुकीचं आहे. देशाला पुढे नेणं जास्त महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारची राष्ट्रवादी सरकार आता वेगळ्या वेगळ्या देशात येऊ घातलेली आहे. ट्रम्प, नरेंद्र मोदींचं सरकार तर आलेलंच आहे ऑलरेडी, पण ट्रम्पचं सरकार पुन्हा अमेरिकेत आलं याचा अर्थ राष्ट्रवादाला हवी तशी उचलता मिळालेली आहे आणि राष्ट्रवादाची जी गती आहे ती यापुढे आणखीन वेगाने वाढेल. आणि ही वोक जनता जी आहे, फालतू लोकं, अगदी दळभद्री लोकं, या लोकांची सगळ्यांची आता सद्दी संपत चाललेली आहे. टूलकिटची सद्दी संपत चाललेली आहे. हिंडनबर्गवरती आपण पाहिलं, अडाणींनी आता एक अमेरिकेमध्ये टॉपचे वकील नेमलेत हिंडनबर्गचा पाठपुरावा करण्याकरता, कारण अडाणीवरती अमेरिकेतल्या ज्या काही केसेस आहेत त्या अजूनही चालू आहेत. आणि यावेळेला लक्षात घ्या, ट्रम्पच्या हातामध्ये सेनेट आहे, ट्रम्पच्या हातामध्ये हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह म्हणजे काँग्रेस आहे, आणि ट्रम्पच्या जे जजेस आहेत, जे न्यायालय आहेत, त्या न्यायालयातले अनेक न्यायाधीशसुद्धा ट्रम्प यांच्या बाजूचे आहेत. आणि लक्षात ठेवा, अमेरिकेतल्या सुप्रीम कोर्टातले न्यायाधीश रिटायर होत नाहीत, मरेपर्यंत ते पदावर राहतात. तेव्हा ट्रम्पनी हे ट्रिपल इंजिन आणलेलं आहे. हे ट्रिपल इंजिन सरकार राष्ट्रवादाची उभारणी करेल आणि त्या राष्ट्रवादाच्या उभारणीमध्ये भारताला योग्य ते प्रतिनिधित्व मिळेल याची आपण खात्री बाळगावी. भारतीय वस्तूंवरती कदाचित जकात वाढू शकेल, परंतु भारतीय लोक अमेरिकेला पाहिजे. त्यामुळे एच वन बी व्हिसाचं जे संख्या आहे ती भारताची संख्या या आता आहे त्यापेक्षाही जास्त होईल, कारण हे फालतू लोक जे इतर देशातनं अमेरिकेत जातात त्यांची अमेरिकेतली एंट्री ट्रम्प बंद पाडणार आहे. एलॉन मस्क त्यांचा ॲडवायझर असताना भारतीय लोकांची एंट्री होणार नाही हे संभवतच नाही. त्यामुळे त्या दृष्टीने भारतीय लोकांनी निश्चिंत राहावं असं आत्ता तरी वाटतंय. पण एक लक्षात ठेवा, ट्रम्प हे अमेरिकेचे प्रेसिडेंट आहेत, भारताचे नव्हे. तुम्हाला सगळ्या गोष्टी भारतासारख्या करून हव्या असल्या तर तुम्ही नरेंद्र मोदींनाच तिथे बसवायला पाहिजे. ट्रम्प अमेरिकेच्या फायद्याच्या गोष्टी करतील, पण त्याच वेळेला चीन, पाकिस्तान, बांगलादेश हे सगळे थर्ड रेट देश जे आपल्याला त्रास देतात, इराण, या सगळ्या देशांवरती चाप बसवण्याकरता अमेरिकेची अमर्याद शक्ती ट्रम्प वापरतील आणि त्याचा आपल्याला इनडायरेक्टली आणि डायरेक्टली प्रचंड फायदा होणार आहे. पुन्हा नरेंद्र मोदी आणि ट्रम्प यांचे सूर जुळतात हे सगळ्या जगालाच माहिती आहे. त्या सगळ्याचा फायदा म्हणून आपण बघाल की येते काही दिवस राष्ट्रवादाचा जोर आहे, येते काही दिवस जे वोक लोक आहेत त्यांची नाकं कापली गेलेली आहेत, त्यांना आता जायलाच जागा नाही. आम्ही वोक नाही वोक नाही असं बडबडायला त्यांनी सुरुवात केलेली आहे, पण ते खोटं आहे, ते वोकच आहेत आणि त्यांनी आपली जी हार आहे ती मान्य करावी आणि मुकाटसे पब्लिक प्लॅटफॉर्म सोडावा अशी मी त्यांना सूचना करू शकतो. असो, ट्रम्प निवडून आल्यानंतर त्याच्यात खूप गोष्टी आहेत, त्या अजून आता सगळ्या गोष्टी त्यातल्या अर्ध्या गोष्टी अजून मी आपल्याला सांगितल्या नाहीत, पण जसे जसे दिवस जातील तसे तसे याचे वेगळे वेगळे पैलू मला सांगायची इच्छा आहे. बघूया कसा कार्यक्रम करता येतो ते. आपल्याला जर हा कार्यक्रम आवडला आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या लाईक्स आणि आपल्या कमेंट्स आमच्याकडे येऊ दे. नेहमी आपण वाचून दाखवतो तशा काही प्रातिनिधिक कमेंट्स मला वाचून दाखवायच्या आहेत. या comments me why did short seller Hindenburg research ची कंपनी बंद झाली, रिसर्च करणारा म्हणून स्वतःला समजणारा आणि शॉर्ट सेलिंगनी पैसे कमवणारा हिंडेनबुर्ग, त्याची कंपनी का बंद झाली यावर मी जो व्हिडिओ केला होता त्याच्यावरती काही कमेंट्स आहेत त्या मी आपल्याला वाचून दाखवतो. राजेंद्र बेलामकर लिहितात, नेने सर जय श्रीराम. जय श्रीराम राजेंद्रजी. आपली ही बातमी ऐकून न भूतो न भविष्यती असा अवर्णनीय आनंद झाला. ट्रम्प यांना विनंती आहे की देशद्रोही राहुल केजरुद्दीन यांचा बंदोबस्त करून सहकार्य करावे. राहुलचे जे म्हणजे पितासमान जे तिथे आहेत सॅम पित्रोडा, ते ट्रम्पच्या उद्घाटनाला त्यांना बोलवलं बोलवावं, राहुलला बोलवावं म्हणून सांगायला गेले होते, त्यांना वाटाण्याच्या अक्षता मिळालेल्या आहेत. श्रीपाद मोठे लिहितात, नेने सर लवकरात लवकर भ्रष्टाचारी देशद्रोही लबाड लोकांवर कार्यवाही व्हावी व भारतासहित सर्व जगाला सुखाचे व आनंदाचे चांगले दिवस बघायला मिळावे ही सदिच्छा. अगदी श्रीपादजी, आमची सुद्धा ही सदिच्छा आहे की भारताचे दिवस चांगले उगवले आहेत ते आणखीन तसेच पुढे जात राहावे. भारत अमेरिका संबंध आणि घट्ट होऊ देत आणि दोन्ही देश लोकशाही प्रधान देश आहेत, दोन्ही देशांना उत्तम लोकशाही आणि जी खोटी लिब्रांडू डावी लोकशाही त्यांना हाकलून देऊन पुढे येण्याकरता चांगली संधी मिळावी अशी आमची इच्छा आहे. अविनाश मराठे लिहितात की व्हिडिओ अगदी वेळेवर बनवून औचित्य साधले, नक्कीच चांगली बातमी. जरब आणि कायदेशीर शिक्षा होण्याची शक्यता असल्याने गाशा गुंडाळला गेला. आता सोरोस आणि सत्तारूढ पक्षाचं समर्थन संपलं, ही वेळीच जाहीर झाली. धन्यवाद. अगदी बरोबर आहे अविनाशजी. त्या हिंडेनबर्गला लक्षात आलं होतं की आपली आता संधी संपलेली आहे, आणखीन डोक्याला त्रास होण्यापेक्षा तिथनं बाहेर पडावं म्हणूनच तो बाहेर पडलेला आहे. प्रभाकर नेने लिहितात, हिंडेनबर्ग यांच्या विरोधी मानहानीचा खटला अडाणीने करून पैन पै आणखीन वसूल करावी. संपूर्ण वाचले, धन्यवाद. धन्यवाद प्रभाकरजी. मी आत्ता सांगितलं त्याप्रमाणे हिंडेनबर्गने अमेरिकेतले टॉप लॉयर फर्म्स हायर केलेले आहेत, पैशाची त्यांना कमी नाहीच आहे आणि माझी खात्री आहे की आता हे जे लोक आहेत हिंडेनबर्ग वगैरे त्या लोकांच्या विरुद्ध काहीतरी कठोर कारवाई करण्याला प्रभाकरजी सांगतात तसं अमेरिकेमधले वकील भाग पाडतील. अनिल देशकार लिहितात, अतिशय सुंदर माहिती. ट्रम्प काकांच्या शपथविधीसाठी मोदींना निमंत्रण नाही असं ऐकले ते खरे आहे का व त्याचे कारण काय असावे यावर आपण विश्लेषण केल्यास आवडेल. दोन गोष्टी आहेत अनिलजी. एक म्हणजे अशा प्रकारचं निमंत्रण आलं होतं की तुम्ही स्वतः किंवा तुमचे कोणीतरी विश्वासू या कार्यक्रमाला पाठवावे आणि कदाचित भारतात सध्या अनेक गोष्टी हँडल करायच्या आहेत. आता बजेट आलेलं आहे एक फेब्रुवारीला आणि भारतातले प्रश्न काही संपलेले नाही आहेत, त्या प्रश्नांकरता मोदींनी भारतात राहणं आवश्यक होतं, पण त्यांचा अत्यंत विश्वासू आणि भारताचा सुपुत्र एस जयशंकर हा भारताचा प्रतिनिधी म्हणून तिथे गेलेला आहे. आपल्याला माहितीच असेल की शी जिनपिंग यांना सुद्धा ट्रम्पनी बोलवलं होतं, ते सुद्धा गेले नाहीत. बरेचसे राष्ट्रनेते या पर्टिक्युलर समारोहाला अनुपस्थित होते, हे आपल्याला माहिती आहे. रवी सरदेसाई लिहितात, हिंडेनबर्ग नेने सर नमस्कार, फारच सुंदर माहिती. या विश्लेषणात आपण उल्लेख केलेला आपला आधीचा व्हिडिओ मी ऐकला होता, त्यामुळे खूप माहिती मिळाली होती. हिंडेनबर्ग अडानी किंवा इतर उद्योगपतींवर असे आरोप करून त्यांच्या शेअर्सचे भाव पडले की ते खरेदी करून अमाप नफा कमवत होता, हे खरं का? हे अगदी खरं आहे. त्याला शॉर्टिंग म्हणतात आणि तो शॉर्टिंग हा हिंडेनबर्गचा मुख्य व्यवसाय होता आणि त्या व्यवसायाकरता जे काही माहिती सांगायची, लोकांमध्ये जे इम्प्रेशन तयार करायचं ते करणं या त्या कंपनीचं काम होतं. त्याच्या पुढे ते लिहितात की या या प्रकारच्या प्रश्नांवरती देशांतर्गत विश्लेषण करणारे अनेक लोक आहेत, पण मराठीतून परदेशातील विश्ले घटनांबद्दल विश्लेषण करणारे दोन तीनच आहेत. आपण व स्वाती तोरसेकर, आपले विषय विश्लेषण कायमच ऐकायला मिळावं. जरूर रवीजी, thank you very much, धन्यवाद. आम्ही असे विश्लेषण आपल्या पुढे आणतच जाऊ. विनोद सावंत लिहितात, मी तुमचे सगळे व्हिडिओ बघतो. माझा प्रश्न असा आहे, हिंडनबर्ग जे ने जे सात लोकांचा तुम्ही उल्लेख केला ते ज्यू होते का? मला असं वाटतं की ते ज्यू होते. आणि ट्रम्प यांनी एकोणीसशे चौदा साली ही संस्था उघडली होती का, हा प्रश्न आहे. नाही, ट्रम्प यांनी यांनी अजिबात ही संस्था उघडलेली नाही आहे. ही हिंडनबर्ग ही जी संस्था आहे ती या नॅथन अँडरसनच्या डोक्यातल्या किड्यांनीच ती उघडलेली आहे आणि आता बंद केलेली आहे. दिलीप खानविलकर लिहितात की नेने सर, रशिया आणि युक्रेन युद्धाची सध्याची स्थिती काय आहे? सध्या याबाबत काहीच बातमी ऐकू येत नाही. मी आता म्हटलं तसं ट्रम्प यांनी सांगितलं होतं की मी आल्यावरती रशिया आणि युक्रेनचं युद्ध बंद पाडीन. बंद पाडीन म्हणजे दोघांना टेबलवरती वाटाघाटींना बोलवीन. वाटाघाटीला जायचं असलं तर शत्रूचा जास्तीत जास्त भूभाग आपल्या हाताखाली हवा, हे करण्याकरता दोन्ही देश युक्रेन कुर्स्क प्रांतामध्ये चढाई करते आणि रशिया डोनेट्स्क आणि लुहान्स्क प्रांतामध्ये चढाई करते आणि खार्किववरती सुद्धा त्यांनी राजधानीवर पण हल्ला केलेला आहे. माझा असा कयास आहे की येत्या आठवड्यामध्ये ट्रम्प या दोघांची मीटिंग घडवून आणतील आणि प्रत्यक्ष युद्धाला स्थगिती मिळेल, जशी इस्रायलच्या युद्धाला स्थगिती मिळालेली आहे. आपण ऐकलं असेल की तीन का तीस ओलीस इस्रायलला पर परत मिळालेले आहेत आणि आणखीनही ओलीस परत येण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे युद्ध थांबेल, पण इस्रायल अर्थात त्यांचा बदला काही थांबवणार नाही, कारण आता ट्रम्पचं लक्ष इराण आणि चीन या दोन देशांकडे आहे आणि इराणच्या बाजूला ट्रम्पला हल्ला करायचा आहे त्याला इस्रायलची मदत आहे, चीनच्या बाजूला जर ट्रम्पला काही करायचं असलं त्याला भारताची मदत आहे. बघूया पुढे काय होतं ते. असो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर आपण आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या कमेंट्स आणि आपले लाईक्स सतत आमच्याकडे येऊ दे. नमस्कार आणि धन्यवाद.